समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. भारतात पूर्वी भारतीय दंड संहिता 1860, फौजदारी प्रक्रिया संहिता 1973 आणि भारतीय पुरावा अधिनियम 1872 हे कायदे अंमलात होते. बदलत्या काळानुसार कायद्यात योग्य ती सुधारणा करून त्या ठिकाणी नवीन भारतीय न्याय संहिता 2023, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 आणि भारतीय साक्ष संहिता 2023 असे कायदे तयार करण्यात आले असून त्याची अंमलबजावणी देशभरात 1 जुलै 2024 पासून करण्यात येत आहे. नवीन कायद्यांच्या अनुषंगाने सांगली जिल्हा पोलीस दलातील सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे ऑनलाईन व ऑफलाईन प्रशिक्षण पूर्ण करण्यात आले आहे. सांगली जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय आणि पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांनी नवीन लागू होणाऱ्या कायद्याबाबत सर्वसामान्य जनतेमध्ये जनजागृती करण्याकरिता आज रोजी त्यांचे स्तरावर विविध कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. या कार्यक्रमासाठी समाजातील विविध स्तरातील लोकांनी चांगला प्रतिसाद दिला आहे. गुन्हे नोंद करून घेण्याकरता CCTNS प्रणालीचे अपग्रेडेशन करण्यात आले आहे.
क्रांती सूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.